खुंटण मिरची जाशील कैसी, आई बोलावते आई बोलावते खुंटण मिरची खुंटण मिरची बाबा बोलावतात हो बाबा बोलावतात खुंटण मिरची, खुंटण मिरची, खुंटण मिरची, खुंटण मिरची, खुंटण मिरची जाशील कैशी.
बर करीते, बर करीते. जाशील कैसी, जाशील कैसी. बर करीतात, बर करीतात.
ओ हे बोलावतात.
आ, ए. बा, ए, असं नाही, असं नाही.
चला चला.
चलो.
तर तर आता जसं म्हणजे मला जाऊ द्या, थोडंसं जमलेलं नाहीये इकडनं बाहेर जायला, जमू नसतं शकलं तर हो दुर्गा म्हणते त्या जेवून आल्यात.
बाहेर पडणं.
सो कॉम्पन्सेशन म्हणून तुम्हाला उखाणे घ्यायचे आहेत, कारण आपली थीमच आहे नव दाम्पत्यांची मंगळागौर. तर कोण पहिले उखाणा घेईल, कोणाचं तयार आहे?
दोघींचा तयार आहे.
<laughs> मगाशीचं काय होतं, मी घेते उखाणा, मी घेते उखाणा.
थांब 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 आता ह्या गट.
ती मला मगाशी म्हणाली, ए मी घेते हा, माझा पाठ आहे. आता बोलते मी विसरले कारण की हे गडबड झाली.
हा हा.
आला आला उखाणा आला.
अ, मंगळागौर खेळूयात, आकाशरावांचं नाव घेते, झिम्मा फुगडी घालूयात.
नाही, मला तर अजून मोबाईल निघून जाशील तू आता तरी रिॲक्ट झाली.
वा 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 वा.
परातीवर परात, परातीवर परात, परातीवर परात, आशू उभा दारात, जाऊ कशी घरात.
This is cheating. हा मी अ, घेतला होता चला हवा येऊ द्यामध्ये. हा चालणार नाही, कॅन्सल. हा चोरलेला आहे.
दुसरा.
कॉन्फिडन्स होता की मी तयार करते उखाणा. कॉन्फिडन्स काय होता, मी अशी उभ्या उभ्या उखाणा तयार करते. तर नेक्स्ट, हा तू म्हणालीस ना,
माझा तयार आहे आत्ता लगेच, म्हणून मी दिला असं.
बरं, तर फसलेला आहे हा उखाण्यांचा प्रयत्न. आपण आता जरा यांना बोलवूयात ना मध्ये. या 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 पाठान आपण बनवूयात काहीतरी उखाणे, जमतील. शंकराची तू पण आहेस, त्या एकट्या थोडी ना खेळणार आहेत.
हा तेच ना, बरोबर आहे.
चला चला सुरू करूया.
चलो परत परत हात पकडा.
खुंटण मिरची जाशील काय, आई बोलावते, आई बोलावते बर करीते.
कुंटण मिरची आई बोलवते, आई बोलवते. कुंटण मिरची, कुंटण मिरची बाबा बोलवतात, करीतात, बर करीतात.
खुंटण मिरची जाशील काय, खुंटण मिरची जाशील काय, बाबा बोलावतात बर करीतात, बाबा बोलावतात बर करी. खुंटण मिरची जाशील काय, खुंटण मिरची, खुंटण मिरची, खुंटण मिरची, खुंटण मिरची, खुंटण मिरची.
कुंटण मिरची जाशील कैसी, जाशील कैसी, मिरची जाशील कैसी.
अरे अरे अरे, तर मी फारच हे म्हणजे जरा आता अहिल्या देवींबरोबर समोर बोलायचं म्हणजे मला पण थोडंसं दडपणच आलंय.
मलाही.
असं पहिल्यांदा झालं असेल ना?
हम्म.
चला, पहिले कोण उखाणा घेईल, दामिनी का?
मी ना दामिनी जरा स्मार्ट आहे, तिने स्मार्टपणा केलाय.
येस.
मला जसं कळलं मंगळागौर आहे बघ मोहन.
बरं, हातावर मेहंदी.
उखाण्यात नावच घेतात ना नवऱ्याचं, मी हातावर ठेवलंय बघ.
तरी पण तुला उखाणा घ्यावा लागणार आहे. ठीक आहे, हे ही स्मार्ट मूव्ही इथे नाही चालणार.
हातावरचा फोड ते वेगळं, उखाणा वेगळा.
वहिनी तुम्ही साथ द्यायला पाहिजे मला.
चला उखाणा.
दर्शना, माझं लग्न पण झालं नाही, मला प्रॅक्टिस पण नाही याची.
बरं, कोण घेईल उखाणा?
नाही, इथंच नाही. तर काहीतरी हे तरी द्या मला.
आलाय.
दामिनी आहे फटकळ, अहिल्या आहे शिस्तप्रिय. थांब थांब.
आलं.
दामिनी आहे फटकळ, अहिल्या आहे शिस्तप्रिय, मोहनचं नाव घेते, मी आहे पारुप्रिय.
आहे प्रेमळ.
ओ, वा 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 खरंच.
तुम्ही तर मला सपोर्ट करायला पाहिजे यार.
जो काही अपेक्षाभंग अजून एकदा झालाय, आता आपण अप्पी आणि लीलाला बोलवूया तिकडे मध्ये.
खुंटण मिरची जाशील, खुंटण मिरची, आई बोलावते, आई बोलावते, खुंटण मिरची, खुंटण मिरची, बाबा बोलावतात, बाबा बोलावतात, खुंटण मिरची, खुंटण मिरची, खुंटण मिरची, खुंटण मिरची, खुंटण मिरची.
जाशील कैसी, जाशील कैसी, ए बर करीते आई, बर करीते, जाशील कैसी, जाशील कैसी, बर करीतात, बर करीतात, जाशील कैसी, जाशील कैसी, जाशील कैसी, जाशील कैसी, जाशील कैसी.
अरे पड, चुलत बहिणीला जाऊ नाही दिलं.
सगळे आत घुसले असे हळूहळू.
नाही पण चुलत बहीण, एक मिनिट, चुलत बहिणीला काही जाऊ दिलं नाही. व्हेरी गुड, मला हे आवडलं. चला लीला, पाठांतर केलेला उखाणा घे पटकन.
नाही, चोख पाठ केलेला.
चोख पाठ केलेला उखाणा घे पटकन.
चोखपाट.
हिला सांगू तोपर्यंत, शिवानीला सांगू तोपर्यंत उखाणा गेला.
मी पण आठवणारच आहे. <laughs> मी आपला काहीतरी आता सिच्युएशन बनवलाय. माझं सौभाग्य मिळेल मला परत, असा होतोय मला रात्रंदिवस भास. अर्जुन रावांचं नाव घेते मंगळागौरीत खास.
आता अपेक्षा अजून वाढल्यात माझ्या. लीला चला.
जहागीरदारांची सून मी, एजंटची बायको खमकी. जहागीरदारांची सून मी, एजंटची बायको खमकी. घरावर करीन राज्य, देते सुनांना धमकी.